विधानसभेला मिळालेल्या धक्कादायक आणि अनपेक्षित विजयानंतर जी तयार केलेली शिवसेना, गुजराती लोकांच्या खत पाण्यावर जगणारी शिवसेना आहे, त्यांचे नेते हुरळून गेले. काही नेते तर एवढे हुरळलेत की ते दिवसा गांजा प्यायला लागले का काय असं मला वाटायला लागलं. ते म्हणायला लागले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उरली सुरली आहे आणि ती संपवून टाका. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी आणि त्या कल्याणासाठी ही शिवसेना नावाचं रोपटं उभा केलं, त्याच्या सावलीमध्ये आज असंख्य मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत राहिला. त्या शिवसेनेशी खाल्लेल्या ताटात प्रतारणा करायला तुम्हाला लाज कशी वाटत नाही? हे म्हणणं म्हणजे झेंडूबाम लावून मुळूमुळू रडण्या इतकं सोपं असतं का भाई? बालवाडीतल्या लहान लेकरासारखा खाऊ संपवून टाकण्या इतकं ते शिवसेना संपवणं सोपं आहे का? तर जर तसं असतं तर लाख संकट आली पण शिवसेना त्याच्या छाताडावर उभा राहून आज घोडदौड करते. अनेक संकटांना पुरून उरतील इथले शिवसैनिक. तुम्ही किस झाड की पत्ती, परंतु इतिहास लिहिला जाईल तेव्हा खुद्दार आणि ठाकरेंच्या बाजूनं म्हणून आमचं नाव लिहिलं जाईल आणि गद्दाराच्या बाबतीमध्ये कुठल्या तरी कोपऱ्यात तुमची नावं असतील, याचाही विचार करा. इतिहास चांगल्यांची नोंद ठेवतो, खराब जे असतात ते डस्टबिनमध्ये जातात आणि तुम्ही देखील कचऱ्याच्या पेटीतच जाणार आहे आणि तुम्हाला भारतीय जनता पार्टीच घालवणार आहे, एवढं लक्षात ठेवा.